अजिबात कोणत्याही प्रकारचं वाटण न करता गावरान चवीची मस्त चमचमीत मटकीची उसळ, मटकीची रस्सा भाजी. आता याच भाजीमध्ये तुम्ही शेव फरसाण घातलं की झाली तुमची मटकी मिसळ खाण्यासाठी तयार. मस्त गरमागरम भाकरी, चपाती, पाव, ब्रेड बरोबर तुम्ही खाऊ शकता. अगदी घरगुती मसाल्यामध्ये चमचमीत बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. तर ही मटकीची चमचमीत उसळ मिसळ बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण मोड आलेली मटकी घेतलेली आहे. सिम्पली अर्धा कप मटकी साध्या पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवलेली होती. दुसऱ्या दिवशी एखाद्या कॉटनच्या कापडामध्ये आपण बांधून ठेवलेली होती. अशी छान याला मोड येते आणि कडधान्य शक्यतो मोड आलेलंच खा, कारण ते पौष्टिक ठरतं. आता याची भाजी किंवा मिसळ उसळ करत असाल तर साधारणतः एक 4 ते 5 जणांना व्यवस्थित पुरते. तुम्हाला खूप जास्त घाईची वेळ असेल तर कुकरला फक्त 2 शिट्यांमध्ये सेम पद्धतीने तुम्ही करू शकता. आपण कढईमध्ये करणार आहोत तर कढई छान गरम झाली की पळीभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. कडकडीत तेल गरम झालं की अगदी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुलली की अर्धा चमचा आपण यामध्ये साधं जिरं घेतलेलं आहे. 5-6 कढीपत्त्याची पानं घेणार आहोत. अगदी हाताने तोडून घातली तरी सुद्धा चालू शकेल. एक 5-6 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही खलबत्त्यात ठेचून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. एक मध्यम आकाराचा कांदा अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण अजिबात वाटण वगैरे वापरणार नाही आहोत, तर घातलेली सगळी जिन्नस एक तर बारीक ठेचून किंवा बारीक चिरून घ्यायचं आहे. आता मोठ्या आचेवर साधारणतः एक 2 मिनिटं आपण कांदा हलक्याशा गुलाबी रंगावर छान परतून घेणार आहोत. रंग खूप जास्त बदलायचा नाही, नाहीतर भाजीला हलकासा ना कडवट चव येऊ शकते. म्हणून हलकासा गुलाबी कांदा झाला की यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो रफली चिरून घातलेला आहे. आता टोमॅटो सुद्धा साधारणतः मिनिटभर आपल्याला मोठ्या आचेवर हलकासा परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर किसून घेतलं किंवा याची प्युरी करून घातली तरी सुद्धा चालू शकेल, म्हणजे लवकर परतता येईल. तर साधारणतः 2 मिनिटांनंतर टोमॅटो छान परतलेला आहे. आता मिसळीला किंवा भाजीला चव छान येण्यासाठी यामध्ये रोजच्या वापरातले काही बेसिक मसाले घालणार आहोत, जे आपल्या कुकिंग तिकीट मराठीचेच आहे. अगदी वारंवार तुमच्या सगळ्यांचे प्रश्न येतात, नेमके कोणकोणते मसाले तुमच्याकडे मिळतात. प्रत्येकाला पर्सनली उत्तर देणं शक्य तितकं होत नाही, म्हणून असा विचार केला छोटासा व्हिडिओ करूया. तर आपले हे सगळे मसाले 100% शुद्ध आहेत, ऑर्गॅनिक आहे. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं केमिकल, आर्टिफिशियल फ्लेवर किंवा रंग वापरत नाही. तुमच्यापर्यंत जे काही प्रोडक्ट आम्हाला पोहोचवायचं आहे ते 100% शुद्ध आहे असा नेहमी आमचा प्रयत्न असतो. जे काही चांगलं देता येईल ते आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. बऱ्याच जणांचे प्रश्न असतात, मॅन्युफॅक्चर तुम्ही आहात का? तर ह्या सगळ्या मसाल्यांचे, सगळ्या प्रोडक्टचे आम्हीच मॅन्युफॅक्चर आहोत. आम्ही स्वतः मसाले बनवतो. आता मसाले बनवण्यासाठी ज्या गरम मसाले आहेत, ज्या मिरच्या आहेत, कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे सगळं आम्ही अगदी उत्तम क्वालिटीचं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून आपले मसाले केमिकल न घालता अगदी वर्षभर चांगले टिकतात. आपल्याकडे तीनही प्रकारच्या मिरची पावडर आहे, जे लवंगी, काश्मीरी किंवा बेडगी मिरची पावडर.
शिवाय रोजच्या वापरातले मसाले आहेत, जे मालवणी मसाला आहे, गोडा मसाला आहे, कोल्हापूरचा घाटी मसाला आहे, ज्याला तुम्ही तुमच्या भाषेत कोल्हापूरचा कांदा लसूण मसाला म्हणता. आता ही अगदी ऑथेंटिक चटणी मसाला आहे. यामध्ये उत्तम क्वालिटीच्या मिरच्या, गरम मसाले, कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर अगदी सगळं वापरून सुद्धा अजिबात केमिकल न वापरता, आर्टिफिशियल रंग न वापरता वर्षभर टिकतो. आता हा मसाला तुम्हाला शक्यतो खूप कमी ठिकाणी मिळतो. बऱ्याच ठिकाणी कोल्हापूरचा घाटी मसाला म्हणून अगदी पावडर फॉर्ममध्ये विकला जातो, पण हा कोल्हापूरचा घाटी मसाला आहे. इथे मच्छी मसाला आहे जो तुम्ही ग्रेव्ही किंवा फ्रायसाठी वापरू शकता. दोन्ही पिठं आपल्याकडे आहे, थालीपीठ भाजणी आहे, कोंबडी वड्यांचं पीठ आहे. आता थालीपीठ भाजणीचं विशेष म्हणजे काय माहिती आहे का, आपण यामध्ये तीळ मिक्स करून देत असतो. म्हणजे घरामध्ये ज्यांनी कोणी हे पीठं घेतली असतील, वेगळं तीळ तुम्हाला यामध्ये घालावं लागत नाही. आवडीप्रमाणे भाज्या, मीठ, तेल वगैरे घालून तुम्ही असे थालीपीठं करून देऊ शकता. कोंबडी वड्यांचं पीठ खूप जास्त आमचं विकलं जातं. त्यामध्ये फक्त गरम पाणी घालायचं आहे, थोडंसं मीठ, तिखट घालून छान त्याचे पुरीप्रमाणे वडे करून तुम्ही तेलामध्ये तळून घेऊ शकता. आपल्या या सगळ्या मसाल्यांना तुम्ही अगदी भरभरून प्रेम प्रतिसाद दिलेला आहे. तो फक्त भारतातच नाही तर परदेशातही आपण कुरिअर करतो, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. ज्यांना कोणाला आपले हे ऑथेंटिक डंकावर कुटलेले मसाले घ्यायचे असतील तर नक्की आम्हाला मेसेज करा. आपली वेबसाईटसुद्धा आहे, आपले मसाले फ्लिपकार्टला सुद्धा मिळतात किंवा व्हॉट्सअपला सुद्धा घेऊ शकता. आता यातलंच आपण साधारणतः एक चमचाभर आपण यामध्ये मालवणी मसाला घातलेला आहे. आणि बऱ्याचदा प्रश्न येतात, कडधान्याच्या भाज्यांना कोणता बरा मसाला वापरायचा, तर हा गोडा मसाला आहे. हा गोडा मसाल्याचं विशेष म्हणजे काय माहिती आहे का, यामध्ये तीळ, खसखस, खोबरं घालून तयार केल्यामुळे कडधान्याच्या भाज्या किंवा मिसळ वगैरे असते ना, अगदी छान मस्त चवीची तयार होते. शिवाय तुमच्या या ग्रेव्ही भाजीला जर वाटण जरी नाही केलं तरी छान दाटसरपणा येतो. अर्धा चमचा आवश्यकतेनुसार घालायचं आहे, थोडंसं हिंगपूड घालून मसाले चांगले तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. काश्मीरी मिरची भरपूर घातल्यामुळे तुमच्या भाज्यांना रंगसुद्धा अगदी छान येतो. तर तेलावर छान परतून घेतलेला आहे, मस्त याला छान रंग आणि तेल सुटलेलं आहे. आता या मसाल्यावरच आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. आता इथे आपण हा मसाला वापरून मटकीची भाजी करतो आहोत. तुम्ही अगदी कोणत्याही प्रकारची कडधान्याची भाजी बिना वाटणाची अशी करू शकता. मसाले छान परतून घेतले की यावर मोड आलेली मटकी घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता मसाल्यांमध्ये मटकी साधारणतः 2 मिनिटं मोठ्या आचेवर छान आपण परतून घेणार आहोत. असं केलं की भाजीच्या प्रत्येक कणाला चांगले मसाले लागले जातात, त्याने भाजीला चव आणि रंग छान येतो. म्हणून असं छान परतून घेणं गरजेचं आहे. तर ही मटकीची उसळ जर डब्यासाठी सुकी कोरडी करायची असेल तर फक्त अशी वाफेवर झाकण लावून तुम्ही 5-6 मिनिटं शिजवून घेऊ शकता. जर तुम्हाला याची रस्सा भाजी करायची असेल तर आवश्यकतेनुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता थोडंसं परतून घेतल्यावर काय करायचं, 1-2 चमचे आपण शेंगदाण्याचा कूट घातला आहे. म्हणजे भाजी परतताना असं थोडंसं घातलं की याला छान दाटसरपणासुद्धा येईल आणि भाजी चवीलाही छान लागेल, म्हणून असं थोडंसं घालून पुन्हा 2 मिनटं परतून घेतलेलं आहे. सगळ्या घरात भाजीचा किंवा मसाल्यांचा असा छान घमघमाट पसरलेला आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. साधं पाणी घातलं तरीसुद्धा भाजीला रंग अगदी छान येतो. तर इथे साधारणतः 2-2.5 कप आपण पाणी घातलेलं आहे.
मोठ्या आसेवर भाजीला छान उकळी आली की झाकण लावून मध्यम आसेवर एक 7 ते 8 मिनटं आपण भाजी छान शिजवून घेणार आहोत. आता हीच भाजी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला खूप जास्त घाईची वेळ असेल तर कुकरला करताय तर 2 शिट्यांमध्ये छान भाजी तयार होते. सेम पद्धतीने मोड आलेल्या मुगाची किंवा कोणत्याही प्रकारची भाजी तुम्ही करू शकता आणि गोडा मसाल्यामध्ये कडधान्य केलं की चवीला अगदी छान लागतात. अजून भाजी शिजली नाही तरीसुद्धा तुम्ही बघू शकता याला छान अशी तरी सुटलेली आहे. आता झाकण लावून भाजी आपण शिजवून घेणार आहोत. आता मटकीची उसळ शिजून साधारणतः 8 मिनिटं झालेली आहे. एकदा झाकण उघडून बघणार आहोत. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे आणि सगळ्या घरात मस्त भाजीचा छान मस्त घमघमाट पसरलेला आहे. एकदम मस्त तरीदार, अजिबात कोणत्याही प्रकारचं वाटण न करता मटकीची भाजी, मटकीची उसळ भाजी, अगदी मिसळसुद्धा आपली तयार झालेली आहे. अशीच भाकरीबरोबर, चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता, भाताबरोबरसुद्धा छान लागतं. आता यामध्ये हवं असेल तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फरसाण असतात, शेव वगैरे असते ती घालून पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. म्हणजे अशी एकच भाजी केली की ज्यांना जे हवं आहे ते घरामध्ये तुम्ही करून देऊ शकता. यामध्ये बटाटा वडा घातला की वडा उसळ तुमची तयार होईल. एकच भाजी केली की वेगवेगळे प्रकार आपल्याला करून खाता येतील. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायचे असतील, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. सध्या मसाल्यांची ऑफरसुद्धा सुरू आहे, तर ऑफरचासुद्धा नक्की लाभ घ्या. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.